उमरखेड तालुक्यातील पैनगंगा उभारण्यात ओळखल्या जाणाऱ्या धरती गावात चार वर्षात एकच ग्रामसभा घेण्यात आली आहे आणि ग्रामपंचायतचे माजी सदस्य नरेंद्र राठोड, सौ नंदाताई जाधव ग्रामपंचायत सदस्य यांनी विस्तार अधिकारी मधुकर मुंडे साहेब तसेच दराटी ग्रामपंचायतचे सचिव पाटील साहेब यांना धाऱ्यावर धरले आहे. दराटी ग्रामपंचायत गैरकारभार उघडीस आणण्यासाठी उपोषण बसविण्यात आले होते, तेव्हा उमरखेडचे गट विकास अधिकारी वानखेडे साहेब यांनी लेखी स्वरूपात लिहून दिले होते की उपोषण मागे घ्या, मी स्वतः येऊन ग्रामसभा घेईल असे सांगून उपोषण उठवण्यात आले होते. ग्रामसभामध्ये न येता विस्तार अधिकारी व ग्रामसेवक उपसरपंच अध्यक्षतेखाली ही ग्रामसभा घेण्यात आली होती. पण नरेंद्र राठोड व ग्रामपंचायत सदस्य सौ नंदाताई जाधव यांची उत्तर ग्रामसेवक आणि विस्तारकारी कोणीही दिले नाही आणि बोलती बंद करण्यात आली. आम्ही तुम्हाला जे पाहिजे ते ठराव देऊन सरपंचांवर व मागील ग्रामसेवकांवर कारवाई करेल असे लेखी देतो व ठराव देऊ असे सांगून ते निघून गेले. ग्रामसभा झाल्यावर दराटी ग्रामपंचायतमध्ये उमरखेडचे गटविकास अधिकारी वानखेडे साहेब आले व तक्रार करताना समजून सांगितले की मी ग्रामसेवक आणि सरपंचांवर योग्य कारवाई करून त्यांच्यावर रिकव्हरी काढेल, तुम्ही सोमवार या पंचायत समितीला आपण बसू, तुम्हाला जे कागद पाहिजे ते मी देऊ असे सांगण्यात आले. दराटी ग्रामपंचायत गैरकारभार लपवण्यासाठी ग्रामसेवक आणि सरपंच व त्यांच्या काही सहकार्याने ग्रामपंचायत झाले. सरपंचाचा सुपुत्र श्रीपाल आडे व त्यांचा मामाचा मुलगा याच्यावर गुन्हा सुद्धा नोंद झाली आहे आणि काही साथीदार मोकाट फिरत आहे, पण ठाणेदार देवाणघेवाण करून आरोपींना सहकार्य करीत आहेत असे चित्र दिसत आहे. तलाठी ग्रामपंचायतमध्ये बरेच काम झाले आहे. धनकचरा, जलमिशन, पाणी पुरवठा, दलित वस्ती, तांडा वस्ती, पंधरावी आयोग असे बरेच काम निकृष्ट दर्जाचे यांच्यावर अद्यापपर्यंत फाशी आंदोलन, दोन वेळेस उपोषण करून सुद्धा शासन व प्रशासन या दराटी घर कारभाराकडे दुर्लक्ष करीत आहेत. या घर कारभारांवर कोणत्या मंत्रींचा हात आहे का, कोणी अधिकाऱ्यांचा हात आहे का, अशी चर्चा पूर्ण परिसरात सुरू आहे. Ram Rathod, star Maharashtra news, Umarkhed.